राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब सावरगावकर. मित्रांनो, कसे आपले शेतकरी बांधव काय करतात आता की उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की शेणखत आणतात ट्रॅक्टरनी आणि ते आपल्या रानात पसरून देतात. म्हणजे ह्याच्या अगोदर बी तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे काय आपलं शेणखत असते, हे शेणखत आहे, हे शेणखत आपण काय करतो डायरेक्ट आणून टाकल्यामुळं ह्याच्यातले बारीक बारीक जीवाणू, आता मला सांगा एवढं मोठं टेम्परेचर असते ते 20 म्हणजे 40-45 डिग्रीपर्यंत ते टेम्परेचर उन्हाने असं तापून हे झालेलं असतं. मग तितक्या उन्हात आपण उभा राहू शकतो का किंवा एखाद्या जागेवर बसू शकतो का? उन्हात नाहीत बसत. तर आपल्याला ते ध्यानात ठेवायचं, जीवाणू डोळ्यानं न दिसणार आहेत. मग ते जर आपण हे जर उन्हात जर टाकले, हे उन्हात जर शेणखत टाकलं तर ते जीवाणू जिवंत राहतील का? नाहीत राहणार. लहान लहान लेकरूसुद्धा सांगन. त्याच्यामुळे आपल्याला ते कळायला पाहिजे, आपलं एवढं हे आहे ना, आपल्याला त्या गोष्टी कळायला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण शेणखत आणू, जुने लोक काय करायचे, बैलगाड्या उन्हाळ्यात बैलगाड्या चालायच्या, शेणखत टाकायच्या. आता तुम्ही म्हणता की मग ते तर रानाने टाकीत होते, पण कसं टाकीत होते ते असं डायरेक्ट पांगून देत नव्हते. ते काय करायचे, एका बैलगाड्याच्या 4-5 असे ढिगं मारायचे, असे ढिगं मारायचे, लाईनची लाईन ढिगं मारून ठेवायचे. आणि ज्यावेळेस वळीचा पाऊस, पहिला पाऊस पडायचा का, त्यावेळेस काय व्हायचं माहिती आहे का, ते असे पांगून टाकायचं. म्हणजे त्याच्यातलं त्याला विज्ञान माहीत होतं की बाबा सुरुवातीचा पाऊस हे झाला की त्या जमिनीमध्ये ओलावा तयार व्हायचा आणि जीवाणू ॲक्टिवेट व्हायचे. आणि त्या टायमाला जर आपण शेणखत जर टाकलं तर ते शेणखत खाण्यासाठी ह्या शेणखतातले जीवाणू आणि ते जमिनीतले पहिले जीवाणू, हे जीवाणू वाढवायचे, असे काहीतरी पटीने कितीतरी पटीने वाढायचे आणि आपली जमीन सुपीक बनायची. सुपीक जमीन झाली की आपल्या पीक जोमदार यायचं. मग त्यावेळेस काय म्हणायचे लोक, आम्ही शेणखत टाकले आता 3-4 वर्ष बघायचं काम राहत नाही म्हणजे. आणि त्याच्यात पुन्हा काय करायचे माहिती आहे का, ज्यावेळेस ते हे शेणखत टाकायचे त्यावेळेस आपल्या पिकाचा काडी कचरा, बायोमास हे जे असायचे हे जमिनीमध्ये गाडायचं. ह्या जमिनीमध्ये गाडल्यामुळे जमीन ही अशी हे राहायची, गादीसारखी मऊ राहायची. मऊ राहिले, जिथं जमीन मऊ आहे आणि जिथं ओलावा आहे तिथं जीवाणू 100% जिवंत असतात. आणि जर समजा जिथं कोरडी फट जमीन आहे आणि त्या कोरड्या फट जमिनी जर आपण शेणखत जर टाकलं तिथं तिथं जीवाणू जिवंत राहतील का? नाही राहायचे. मग आपल्याला ते ध्यानात ठेवायचं की जर आता मग तुम्ही काय म्हणता की बाबा अण्णाभाऊ तुम्ही म्हणतात की मग शेणखत टाकायचं नाही, ढिगं मारून ठेवायचे, मग पावसाळ्यात लय मोठे काम असतात, मग तवा कवा आणायचं आणि कवा टाकायचं. मग सोपी आयडिया तुम्हाला सांगतो. आता हे लिंबाचं झाड आहे, ह्या लिंबाच्या झाडाखाली आपण ढिगं मारून ठेवले, ह्याच्यावर काय केलं आपण, वेस्ट डिकम्पोजर ह्याच्यामध्ये टाकले. ह्याच्यात काय केलं, वेस्ट डिकम्पोजर टाकले. आता तुम्हाला हे ओलावा दिसत असेल इथं खाली, हे असं हे ओलावा आहे बाय, ओलं शेणखत दिसत असेल. आता हे टाकल्यावर काय होतं, ह्याच्यातलं जे काय हीट असते, गरमी असते, ही गरमीसुद्धा निघून जाते पाणी टाकल्यामुळे, ओलावा ठेवल्यामुळं, आणि जीवाणूची संख्या वाढते. आणि त्याच्यात पुन्हा आता डिकम्पोजर टाकल्यामुळं सोन्यान पिवळं म्हणजे दुधात साखर अधिक असं म्हणतात ना, तस त्या पद्धतीने होते. आता ह्याच्यात जर डिकम्पोजर टाकलं तर आपल्याला हे कमीत कमी महिनाभर तरी हे चांगलं कुजत आहे, महिन्यात चांगलं कुजत आहे, कारण हे अगोदरच बरंच कुजलेलं असते. आणि त्याच्यात जर शेणखत हे डिकम्पोजर टाकलं, प्रत्येक 8-8 दिवसाला जर टाकलं तर महिन्यात आपल्याला 4 वेळेस होते, 4 ते 5 वेळेस होते. मग हे 4-5 वेळेस जर टाकलं तर जीवाणू कितीतरी लाखो पटीने ह्याच्या जीवाणू वाढतात. आणि हे जीवाणू वाढलेले आपल्याला आपल्या जे काय पीक असेल त्या पिकाला टाकायचे. लागवडीच्या आधी टाका, लागवड झाल्यावर टाका. आता बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत तर ते काय म्हणतात किंवा शेणखत कसं टाकू शकतो आपण पावसाळ्यात, किती बेजारी, रासायनिक खत टाकतो का नाही? मला प्रामाणिकपणाने सांगा, रासायनिक खत टाकतो का नाही आपण? गोण्याचे गोणे टाकतो ना बाहेरून विकत आणून 2-2 3-3 हजार रुपयाला एक गोणी जे काय असेल तर, मग ते 2-2 हजार रुपयाची गोणी आणून आपण टाकतो का नाही? मग मला सांगा, हे 2200 रुपये ते 2,500 पर्यंत आपण टाले घेतो, मग ते टाकायला काय अडचण आहे? हां, गोणी टाकायला जमती, ती एवढं जड खत असून 50 किलोची एक गोणी असून ती टाकायला जमते आपल्याला. पण ही गोणी 10 ते 15 किलोची 20 किलोची आपण गोणी उचलू शकत नाहीत का? आपल्या तेवढी ताकद नाही का? आपण एवढे अशक्तपणा आलाय का आपल्यात? मग ते आपल्याला एकदम चांगलं कुजलेलं खत जर जमिनीला टाकलं, पिकाला टाकलं तर आपल्या पिकाचं एवढा चांगला फरक दिसतोय तुमचा. बरेचसे आपले शेतकरी बांधव त्याच पद्धतीने करतात आणि आपल्याला ते पिकाला टाकायचे. ह्याच्यात तुम्हाला असं करून बघा, म्हणजे ढीग मारून किंवा असं मी काय हे बेड केलेले ह्याचं शेणखताचे, तर त्या बेडमध्ये जे काय वेस्ट डिकम्पोजर टाकतो अशाच पद्धतीने तुम्ही करा आणि ते वापरून बघा, मग किती एवढा फरक तुम्हाला आता जाणून हे तुम्हाला सांगितले. आता मी त्याच पद्धतीने करतोय, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करा. मग नंतर मला सांगेल की अण्णा भाऊ तुम्ही म्हणतात ते एकदम बरोबर आहे. आणि बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात की वेस्ट डिकम्पोजर कुठं भेटेल, काय करावं लागेल आणि हे कसं तयार करायचं माहीतच नाही. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला देतो मी वेस्ट डिकम्पोजर कसं तयार करायचं. तर त्यामुळे तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि हे जे काय चॅनल आहे का, सगळी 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 माहिती सगळी मोफत आहे. आपण फक्त ज्ञान द्यायचं काम करतो, जे काय माझ्यापाशी आहे तेवढं तेवढं सगळं देण्याचं काम करतोय. आणि हे काय माझं नाही, हे जुन्यातपासून आलेलं आहे, हे पुढं आपल्याला सर्विस चालायचं आहे. आणि ह्याच्यात काय झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टीत त्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण आपल्याला काय करायचं, हे जे काय ज्ञान आहे का, हे ज्ञान आपल्यापुरतं नाही ठेवायचं, आपल्यापासून बाकीच्या येणाऱ्या पिढीला ही माहिती ज्ञानाची माहिती व्हायला पाहिजे. प्रयत्न तर करणारच आहे. आणि तुमच्या सगळ्याचा ह्याच्यात सहकार्याचा लय मोठा वाटा आहे, सगळ्यात मोठा वाटा तुमचा आहे. त्याच्यामुळं तर माहिती नक्कीच आवडली असेल, आवडली असली तर नक्की लाईक करा. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.